श्री स्वामी समर्थ. लवकरच येत आहे वटपौर्णिमेचा पवित्र सण, जो की सुवासिनी महिलांसाठी अतिशय खास असतो. या दिवशी महिला सुंदर साडी, दागिने घालून साजशृंगार करून आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी व्रत करतात, वडाच्या झाडाची पूजा करतात. आपल्या हिंदू धर्मामध्ये वटसावित्रीच्या व्रताला खूप महत्त्व आहे. हे व्रत बायको आपल्या नवऱ्याच्या दीर्घायुष्यासाठी करत असते. या दिवशी महिला हौसेने नटून थटून वडाच्या झाडाची पूजा करण्यासाठी जातात, कारण आपण स्त्रिया रोज एवढे तरी नटत थटत नाही, परंतु असे काही ठराविक सण आहेत की आपल्या हिंदू धर्मामध्ये जसं की संक्रांत असेल, दिवाळी असेल, नागपंचमी असेल किंवा वटपौर्णिमा असेल, या दिवशी मात्र आपण आवर्जून नटत असतो आणि आपण अशा सणांच्या दिवशी साजशृंगार करण्याला सुद्धा खूप महत्त्व आहे. त्यामुळे तुम्ही देखील छान साजशृंगार करून नटून थटून वडाच्या झाडाची पूजा करावी, कारण प्रत्येक स्त्रीला छान असं तयार व्हायला खूप आवडतं. त्यामुळे वटपौर्णिमेचा सण स्त्रियांसाठी खूप मोठा आणि आनंदाचा आहे. असा एखादा सण जवळ आला की आपल्या स्त्रियांना लगेचच प्रश्न पडतो की या दिवशी किंवा या सणाला कोणती साडी नेसावी. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वटपौर्णिमेच्या दिवशी सौभाग्यवती स्त्रियांनी कोणत्या रंगाची साडी नेसावी, त्याचबरोबर कोणत्या रंगाची साडी चुकूनही नेसू नये आणि वटपौर्णिमेसाठी कोणते रंग शुभ आहेत, या सणाला कोणत्या bangdya घालताना कोणत्या रंगाच्या bangdya अजिबात घालायच्या नाहीत किंवा कोणत्या प्रकारच्या bangdya घालाव्यात, अशी बरीचशी माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओतून देणार आहे. तर या उपायाविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. तर यावर्षी म्हणजे 2025ला वटपौर्णिमा मंगळवारी 10 जूनला साजरी केली जाणार आहे. तर हा सण नवरा बायकोच्या नात्यामधील गोडवा वाढवण्यासाठी खूपच महत्त्वाचा मानला जातो, कारण या दिवशी पत्नी पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी, अखंड सौभाग्यासाठी आणि सुखी संसारासाठी वटपौर्णिमेचे व्रत करत असते, पूजा करत असते. वटपौर्णिमा म्हणजे 7 जन्म हाच पती मिळावा यासाठी केले जाणारे व्रत. हे व्रत केल्यावर आपल्या पतीला जास्त आयुष्य प्राप्त होते, पुढच्या 7 जन्मासाठी आपल्याला तोच पती मिळतो अशी धारणा आहे. कारण ज्या प्रकारे वटवृक्षाचे आयुष्य खूप जास्त असते त्याचप्रमाणे आपल्या पतीचे आयुष्यही खूप जास्त असावे यासाठी वटवृक्षाची पूजा केली जाते. या दिवशी अनेक महिला वडाच्या झाडाची पूजा होईपर्यंत निर्जळी व्रत देखील करतात. पूर्वीच्या स्त्रिया 3 दिवसांचे व्रत करायच्या, आता मात्र पौर्णिमेच्या दिवशी स्त्रिया उपवास करून वडाच्या झाडाची पूजा करतात आणि मग उपवास सोडतात. वटपौर्णिमेच्या उपवासाबद्दल तुम्हाला अधिक माहिती जाणून घ्यायची असेल तर त्याबद्दल लवकरच आपल्या चॅनलवर व्हिडिओ अपलोड होईल. अशा प्रकारे या सणांचं खूप महत्त्व आहे. पण त्याचबरोबर स्त्रियांसाठी तर हा सण अतिशय महत्त्वाचा मानला जातो, कारण या दिवशी आपण अखंड सौभाग्यासाठी पूजा करत असतो. त्यामुळे हा सण तर खरं तर सौभाग्यकारक म्हटला तरीसुद्धा चालेल. स्त्रियांना प्रश्न पडतो की या दिवशी कोणत्या रंगाची साडी नेसावी आणि कोणत्या रंगाची साडी नेसू नये. आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक रंगाचे वेगळं आणि अनन्यसाधारण असं महत्त्व आहे, कारण प्रत्येक रंग तुम्हाला एक वेगळी ऊर्जा प्रदान करतो. काही रंग सकारात्मक शुभदायी लहरी प्रदान करतात, तर काही रंग अशुभ मानले जातात, कारण की हा रंग आपल्या मूडवर परिणाम करत असतो, आपल्या मनाला उत्तेजित करत असतो. रंग दुसऱ्या रंगावरून वेगळा असतो. प्रत्येक रंगाला एक अस्तित्व असते. प्रत्येक रंगाला विशिष्ट अर्थ आहे. रंगाचे अस्तित्व, त्याचा अर्थ यामुळे एक प्रकारचे वातावरण निर्माण होते. जीवनातील रंगाचे महत्त्व शब्दात मांडणे अशक्य आहे, कारण की मन आणि रंग याचं नातंच काही वेगळं आहे. त्यामुळे रंगाला मानवी जीवनात महत्त्वाचे असे प्रमुख स्थान आहे. त्यामुळे पहिला शुभ रंग आहे तर तो म्हणजे हिरवा रंग. हिरवा रंग हा देवीचा प्रतीक आणि सौभाग्याचं लेणं मानलं जातं. त्यामुळे नवरी लग्नाच्या वेळेस आपल्या शृंगारात हिरव्या रंगाच्या बांगड्यांचा समावेश करते किंवा चुडा घालते, कारण नवरीच्या आयुष्यामध्ये कायम सुख, समाधान आणि हिरव्या रंगाप्रमाणे ताजेपणा राहावा यासाठी हा रंग वापरला जातो. तसंच यामुळे जोडप्यांचे वैवाहिक आयुष्य देखील सकारात्मक, प्रेमळ आणि समृद्ध होत असतं. सकाळच्या वेळी किंवा ताणतणावाच्या प्रसंगी हिरव्यागार झाडांकडे किंवा हिरव्यागार गवताकडे काही वेळ मनसोक्त पाहण्याने मन शांत होते, मन ताजेतवाने होते, कारण की हा रंग रिफ्रेश करणारा आहे. ज्या महिला विवाहित असतात त्यांनासुद्धा दररोज हिरव्या रंगाच्या bangdya हातामध्ये घालत असतात. त्यामुळे पतीच्या कामांमध्ये त्यांना प्रगतीही मिळत असते, त्यांचे आयुष्य देखील वाढत असे देखील म्हटलं जातं. हिरवा रंग हा निसर्गाशी संबंधित असल्यामुळे एक वेगळीच ऊर्जा तुम्हाला मिळत असते. शास्त्रातील हिरव्या रंगाला खूप महत्त्व आहे, कारण की आपण सुद्धा देवीची ओटी भरताना शक्यतो हिरव्या रंगाचा ब्लाऊज पीस किंवा हिरव्या रंगाची साडीच घेतो. यावरून हिरवा रंग हा किती शुभ आहे हे आपल्याला समजते. त्यामुळे शक्य झालं तर किंवा तुमच्याकडे जर असेल तर वटपौर्णिमेला तुम्ही शक्यतो हिरव्या रंगाची साडी अवश्य नेसा. त्यानंतरचा शुभ रंग आहे तर तो म्हणजे पिवळा रंग. आपल्या हिंदू धर्मामध्ये पिवळ्या रंगाच्या कपड्यांना पितांबर देखील म्हटलं जातं. कोणत्याही प्रकारच्या मांगलिक कार्यामध्ये पिवळा रंग जास्तीत जास्त प्रमाणामध्ये वापरला जातो. तसेच पूजेतही पिवळा रंग खूप शुभ मानला जातो. पिवळा रंग हा सूर्यदेव, मंगळ आणि बृहस्पती यांसारख्या ग्रहांचे प्रतिनिधित्व करतात. हे प्रकाश देखील दर्शवतात आणि पिवळा रंग परिधान केल्याने आपला गुरु ग्रह सुद्धा बलवान होतो. तसेच सौभाग्यातील दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हळद. जसे की आपण हळदी कुंकू म्हणतो तर त्यातील हळद, हळदीला जेवढे महत्त्व आहे तेवढेच महत्त्व आपल्या हिंदू धर्मात आहे.
तेवढेच पिवळा रंग महत्त्वाचा मानला जातो. खरं तर हे शक्य झालं तर वटपौर्णिमेच्या दिवशी पिवळ्या रंगाची साडी अवश्य नेसा, कारण पौर्णिमेच्या दिवशी सुद्धा आपण भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करत असतो आणि भगवान विष्णूंना पिवळा रंग हा अतिशय प्रिय आहे. आणि आपण सर्वांना माहीत आहे की जिथे विष्णू असतात तिथेच माता लक्ष्मी देखील वास करत असते. तुम्ही जर पिवळ्या रंगाची साडी घालून माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची पूजा केली तर त्यांचा कृपा आशीर्वाद तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे पिवळ्या रंगाची साडीसुद्धा तुम्ही नेसू शकता किंवा जर तुमच्याकडे पिवळ्या रंगाची साडी नसेल तर तुम्ही लाल रंगाची साडीसुद्धा नेसू शकता, कारण की आपण हिंदू धर्मशास्त्रात लाल रंग हा खूप शुभकारक मानला जातो. मग आपण रोज देवपूजा करताना किंवा आपण इतर वेळी जी काही पूजा मांडतो त्यासाठी लाल रंगाचे वस्त्र वापरतो, कारण सर्वाधिक देवी देवतांना लाल रंग हा अतिशय प्रिय आहे. त्यात म्हणजे माता लक्ष्मीला लाल रंग हा अतिशय प्रिय आहे. गणपतीला, माता लक्ष्मीला लाल रंगाचे फूल अतिशय आवडतं. तसेच सौभाग्यामधील एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुंकू हे सुद्धा लाल रंगाचे असते, कारण सौभाग्यातील सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हळदी कुंकू आणि त्यातली कुंकवाचा रंग तर लालच असतो. त्यामुळे लाल रंगाचंही खूप महत्त्व आहे. हा रंग उत्साह, सौभाग्य, उमंग, धैर्य आणि नवीन जीवनाचे प्रतीक मानला जातो. त्यामुळे लाल रंग घातल्यामुळे सुद्धा तुम्हाला सकारात्मक ऊर्जा मिळते. त्याचप्रमाणे तुम्ही केशरी रंगाची साडीसुद्धा नेसू शकता, कारण केशरी रंग हा सूर्योदय आणि सूर्यास्ताचा रंग आहे. केशरी रंग हा त्याग, ज्ञान, शुद्धता आणि सेवेचे प्रतीक आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सेनेचा ध्वज रामकृष्ण आणि अर्जुन यांच्या रथाचे ध्वज केशरी रंगाचे होते, कारण केशरी रंग हा शौर्य, बलिदानाचं प्रतीक आहे. तसेच केशरी रंग देवी शक्तीचे प्रतिनिधित्व करतो. या रंगातून आपल्याला एक सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होत असते. त्यामुळे केशरी रंगाची साडी घातल्याने सुद्धा तुम्हाला एक नवीन प्रकारची ऊर्जा मिळते. याशिवाय आपल्याला ज्ञान परंपरेत देखील अग्नीला खूप महत्त्व आहे, जो अंधकार आणि वाईटाचा नाश करतो. त्यात लाल, पिवळा, भगवा रंग दिसतो. याचा संबंध यज्ञाशीही आहे. त्यामुळे या रंगाची साडी तुम्ही नेसू शकता. त्यानंतर सर्व स्त्री वर्गांचा आवडीचा रंग म्हणजे गुलाबी रंग. जवळपास प्रत्येकीला गुलाबी रंग हा आवडत असतो. गुलाबी रंग हे प्रेमाचे प्रतीक आहे, आनंदाचे प्रतीक आहे. गुलाबी रंग नेहमी स्त्रियांना आकर्षित करत असतो. या रंगाचे कपडे घातल्याने आपलं मनही प्रसन्न होतं आणि एक वेगळी एनर्जी आपल्यामध्ये मिळत असते. गुलाबी रंगामुळे सुख समाधान येतं आणि आपलं मनसुद्धा शांत राहतं. त्यामुळे गुलाबी रंगाचं एक वेगळंच महत्त्व आहे. त्यामुळे तुम्ही गुलाबी रंग किंवा आतापर्यंत मी जे काही रंग तुम्हाला सांगितलेले आहेत त्या रंगाच्या साड्या मात्र कोणताही विचार न करता घालू शकता.
कारण हे अतिशय शुभ रंग आहे. पण त्याचबरोबर तुम्ही चिंतामणी कलर, राणी कलर, पोपटी कलर किंवा क्रीम कलर अशा रंगाच्या साड्यासुद्धा नेसू शकता. मग तुम्हाला प्रश्न पडेल की या दिवशी तुम्हाला कोणत्या रंगाची साडी नेसायची नाही, तर वटपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही काळ्या किंवा निळ्या रंगाची साडी नेसायची नाही. काळे निळे कपडे घालून पूजा करणं अशुभ मानलं जातं. आपल्या हिंदू धर्मामध्ये कोणत्याही देवकार्यात किंवा शुभकार्यात काळा रंग वापरला जात नाही. त्यामुळे शक्यतो तुम्ही काळा किंवा निळा रंग किंवा पूर्ण पांढऱ्या रंगाच्या साड्या नेसू नका. याशिवाय पूर्ण पांढऱ्या रंगाची साडी देखील या दिवशी आपल्याला नेसायची नाहीये. वटपौर्णिमेचा हा सण सौभाग्याशी निगडीत असतो आणि पांढरे वस्त्र हे सौभाग्यवती स्त्रिया घालत नाहीत. यासाठी शक्यतो पांढऱ्या रंगाचे कपडेसुद्धा घालू नये, कारण की पांढरा रंग हा शांततेचे प्रतीक असला तरी देखील सौभाग्यवती स्त्रियांसाठी पांढरा रंग अशुभ मानला जातो. त्यासाठी शक्यतो पांढरा रंग किंवा साडीमध्ये जास्त प्रमाणामध्ये पांढरा रंग आहे असे वस्त्र या दिवशी तुम्ही चुकून देखील नेसू नये. वटपौर्णिमेच्या दिवशी सुंदर साडीसोबतच साजशृंगार करणे देखील तेवढेच महत्त्वाचे आहे. यावेळी हातामध्ये काचेच्या bangdya, केसामध्ये सुवासिक फुलांचा गजरा, नाकात नथ, कुंकू, टिकली, दागिने, पैंजण, जोडवी अशा आवडीनुसार तुम्ही साजशृंगार करायचा आहे. त्यामध्ये बांगड्यांबद्दल सांगायचं झालं तर आता फॅशनच्या युगामध्ये बरेच जण bangdya तर घालतच नाहीत किंवा बरेच जण एखादी तरी बांगडी घालतात. तर ठीक आहे, एक वेळ का होईना तुम्ही असा शृंगार करू शकता, परंतु दररोज बांगडी घातलीच गेली पाहिजे. 16 शृंगारामध्ये बांगड्यांचा समावेश असतो, त्यामुळे सणावाराच्या दिवशी तरी आपण हातामध्ये काचेच्या हिरव्या bangdya घातल्याच पाहिजेत. या दिवशी आपल्या हातामध्ये थोड्या का होईना पण काचेच्या bangdya असल्या पाहिजेत. त्यातल्या त्यात तुम्ही हिरव्या रंगाच्या bangdya घालण्याचा प्रयत्न करा. या दिवशी तुम्ही शक्यतो प्लास्टिकच्या किंवा मेटलच्या bangdya चुकून देखील घालू नयेत. हिंदू धर्मशास्त्रामध्ये काचेच्या हिरव्या bangdya घालणं हे जास्तीत महत्त्वाचं मानलं गेलं आहे, कारण हिरवा रंग शुभ आहे आणि सौभाग्याच्या प्राप्तीचे प्रतीक मानला जातो. आणि असं सुद्धा म्हणतात की हिरवा रंग घातल्याने त्याच्या सौभाग्यामध्ये वाढ होत असते, पतीच्या प्रगतीमध्ये वाढ होत असते. त्यामुळे तुम्ही शक्यतो काचेच्या bangdya घाला. bangdya घालण्याचा एका हातामध्ये 6 घातल्या तर दुसऱ्या हातामध्ये एक बांगडी जास्त घाला, म्हणजे 7 घाला. मी फक्त एक उदाहरण देते, तुम्ही यापेक्षा कमी अधिक घालू शकता. फक्त एक बांगडी जास्त घालणे म्हणजे चढती घालावी असे घालण्याचे नियम आहेत. या दिवशी काळ्या रंगाच्या किंवा प्लास्टिकच्या किंवा मेटलच्या bangdya चुकून देखील वापरू नये. या व्यतिरिक्त तुम्ही काचेच्या हिरव्या bangdya फक्त घातल्या तरीसुद्धा चालेल. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पौर्णिमेसाठी शुभ रंग यासोबतच कोणत्या रंगाची साडी नेसावी, कोणत्या रंगाची साडी नेसू नये, कोणत्या प्रकारच्या bangdya घालाव्या, कोणत्या रंगाच्या घालू नयेत, तर अशा प्रकारे मी तुम्हाला संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या Swami Maze Guru या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.